श्री भगवान पांडुरंग आणि रुक्मिणी मातेच्या ज्या दिवसभरातील पूजा आहेत, त्या सर्वच पूजा ज्या भाविकांना आपण उपलब्ध करून देतो, ते मागील 3 महिन्यापासून आपण त्याची ऑनलाईन बुकिंग केली होती. सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपण 7 ऑक्टोबर ते 31 डिसेंबरपर्यंत या ऑनलाईन पूजा बुकिंग केल्या होत्या आणि आपण ऑनलाईन सुरू केल्यापासून या ज्या पूजा बुकिंगला एवढं त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला होता, राज्यातील नव्हे देशातील अनेक राज्यामधून याचं ऑनलाईन बुकिंग झालं. देशाबाहेरून सुद्धा या पूजा बुकिंगबाबत ऑनलाईन विचारणा करण्यात आली. आता आपण यापुढील टप्पा 1 जानेवारी ते 31 मार्च हा आपण आता सुरू करणार आहोत. त्यामध्ये भगवान पांडुरंग रुक्मिणी मातेच्या सकाळची नित्यपूजा असेल, त्यानंतर तुळशी पूजा असतील, पाद्यपूजा आहे, या सर्व पूजा आपण या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने बुक करणार आहोत. याच्यामध्ये जे गर्दीचे दिवस आहेत किंवा महत्त्वाचे दिवस आहेत, हे दिवस वगळून इतर दिवसाच्या पूजा भाविकांसाठी आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्याचं जे मंदिर समितीचं अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती पूर्ण माहिती दिलेली आहे. आणि आपण आता जे 1 जानेवारी 2025 ते 31 मार्च 2025 या 3 महिन्याचं बुकिंग येत्या 26 डिसेंबर रोजी सकाळी 11 वाजता या भाविकांसाठी ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून देणार आहोत. तरी सर्व भाविकांना विनंती करण्यात येते की आपण या ऑनलाईन सुविधेचा जास्तीत जास्त या ठिकाणी लाभ घ्यावा आणि आपण सुद्धा या ठिकाणी घर बसल्या त्या पांडुरंगाच्या आणि रुक्मिणी मातेच्या पूजा जास्तीत जास्त बुक कराव्यात.